कोकणचे शिक्षक शिवसेनेचे नेते तथा मुख्याध्यापक वामन म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचा मेळावा झाला. यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे शिवसेना शिक्षक संघटनेचे अध्यक्ष कमलेश गोसावी आणि संघटक पप्पू तामाणेकर यांनी जोरदार कंबर कसली होती. यावेळी बोलताना जिल्हाध्यक्ष कमलेश गोसावी यांनी शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण आणि संघटना कटिबद्ध असल्याचा विश्वास यावेळी व्यक्त केला.
शिक्षकांच्या समस्या सोडवणारी एक चांगली संघटना आहे. या संघटनेद्वारे शिक्षकांचे वेगवेगळे प्रश्न, संस्थांचे प्रश्न मार्गी लावतो. त्याचबरोबर वेगवेगळे उपक्रम आम्ही करतोय. याच उपक्रमाअंतर्गत माननीय ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांच्या माध्यमातून महाराष्ट्र राष्ट्रीय शिक्षक सेनेच्या वतीने जे गुणवंत शिक्षक आहेत, संस्था आहेत, प्राध्यापक आहेत, ITIचे निदेशक आहेत, त्याचबरोबर शिक्षकेतर कर्मचारी आहेत, त्या सर्वांचा सत्कार करणे, त्यांचा सन्मान होणे ही ह्या बाबतीत भावना आहे आणि त्याच भावनेने आजचा कार्यक्रम आजचा हा होत आहे. जो संस्था, शिक्षक, प्राध्यापक असे सर्व धरून 80 सत्कार 2 टप्प्यामध्ये आपण आता इथे घेतोय. कोरोनाची पार्श्वभूमी लक्षात घेता पहिला टप्पा हा आम्ही 4 तालुके ठेवलेत आणि उर्वरित टप्पा हा 4 तालुक्यांचा आहे. शक्ती प्रदर्शन असं नाही, म्हात्रे सर याच्या अगोदरही 2 वेळा आले होते, पण ते शैक्षणिक प्रश्नांसाठी आले होते. यावेळी मात्र आम्ही असा विचार केला की तो सन्मान लोकांचा करावा. शक्ती प्रदर्शन ही त्यातली भावना नाही, तर लोकांपर्यंत पोहोचणे ही त्यामागची भावना आहे. नक्कीच आम्ही कटिबद्ध आहोत, ती आमची जबाबदारी अशी आम्ही समजतोय आणि त्या मार्गातूनच आम्ही पालकमंत्री साहेबांकडे वेळोवेळी आमचे प्रश्न ठेवलेले आहेत. शिक्षण दरबार या येत्या महिन्यात आयोजित करून उर्वरित ज्या समस्या राहिलेल्या आहेत त्या मार्गी.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.